नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच या ठिकाणी मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिला जाईल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही या ठिकाणी काम करत असतो. तसेच पूर्ण व्हेरीफाय प्रॉपर्टीज म्हणजे पूर्ण क्लिअर टायटल असलेली जागा, पूर्ण कागदपत्र क्लिअर असलेली जागा तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळू शकते. घर बसल्या तुम्ही जागा विकत घेऊ शकता. पूर्ण क्लिअर टायटल असलेल्या जागेंची व्हिडिओ तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर मंडळी, न विसरता जे व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट वेळोवेळी या ठिकाणी मिळून जातील. तर मंडळी, आपण आज आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि पूर्ण सपाट अशी जमीन आहे. नदीला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण वाडी वस्तीच्या जवळपास असलेली ही जागा आहे. भर वाडी वस्तीच्या बाजूला असलेली जागा आहे आणि मुख्य म्हणजे नदीला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. 77 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. 3 गुंठे फक्त कमी आहे 2 एकरसाठी. अशी ही क्लिअर टायटल असलेली जागा आहे. वर्ग 1ची जमीन आहे. सातबारा सेपरेट सातबारा आहे. वर्ग 1ची जमीन आणि एकच मालक सातबाऱ्याला. अशी पूर्ण क्लिअर टायटल असलेली संपूर्ण प्लॉट, सपाट शेत जमीन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. ही जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. जागा खूप चांगली आहे, अमेझिंग जागा आहे. लागवडीयोग्य जमीन आहे. मातीचा प्लॉट आहे, कसदार मातीचा प्लॉट आहे, प्युअर मातीचा प्लॉट आहे, लाल मातीचा प्लॉट आहे. आणि या ठिकाणी कोणतंही प्लांटेशन तुम्ही केलात तर या ठिकाणी चांगलं होऊ शकतं. ते लागवड केलात तर चांगली लागवड या ठिकाणी होऊ शकते. अशी ही जागा आहे. पाण्याची कोणती चिंता नाही आहे. नदीला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण टेबल ग्राउंड प्लॉट आहे. 77 गुंठ्याचा प्लॉट आहे. क्लिअर टायटल असलेली जमीन आहे आणि नक्कीच तुम्हाला ही जागा आवडू शकते. या ठिकाणी तुम्ही आपल्या लाईफमधलं एखादं सेकंड होम, तुमच्या 50 नंतरचं जे आयुष्य तुम्ही या ठिकाणी घालवायचा विचार असेल आणि काही दिवस तुम्हाला या ठिकाणी स्पेंड करायचे असतील, एक चांगली लाईफ जगायची असेल आणि शुद्ध ऑक्सिजनमध्ये, प्युअर ऑक्सिजनमध्ये तुम्हाला आयुष्य पुढचं जगायचं असेल 50 नंतरचं, तर नक्कीच ते आयुष्य या ठिकाणी तुम्ही स्पेंड करू शकता, घालवू शकता. एखादं सेकंड होम, रिटायरमेंट लाईफनंतरचं जे सेकंड होम आहे ते या ठिकाणी तुम्ही बांधू शकता आणि एखादं छोटंसं फार्म हाऊस या ठिकाणी नक्कीच बांधू शकता. एखादं विकेंड हाऊस बांधू शकता किंवा एखादं सेकंड होम या ठिकाणी बांधून तुम्ही छोटंसं शेतघर बांधून या ठिकाणी राहू शकता. अशी जागा आहे, कारण आजूबाजूला वाडी वस्ती आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या बाजूलाच आहे. 1 किंवा 2 पोल घेतल्यास या ठिकाणी तुम्हाला लाईट कनेक्शन अवेलेबल होऊ शकतं. तसेच पाणी तर या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी नक्कीच मिळणार आहे. नदीच्या बाजूला असलेली जागा आहे. नदी ही मोठी नदी नाही आहे, उपनदी आहे, एक छोटीशी नदी आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून वैद्यकीय सेवा असतील किंवा किराणा मालाचं सामान असेल तर ते तुम्हाला या प्लॉटपासून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर वाडी वस्तीमध्ये मिळून जाईल. तसेच या प्लॉटपासून बाकीची जी वाहतूक आहे ती आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. तसेच मुख्य बाजारपेठ असेल, आठवडा बाजारपेठ असेल, ते आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. या जागेची पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊ शकता. क्लिअर टायटल असलेली जागा आहे, कोणतीही अडचण नाही आहे. लगेच सातबारा तुमच्या नावे होऊ शकतो. तर मंडळी, वेळ घालवू नका, नक्कीच जागा चांगली आहे. जागेच्या किमतीमध्ये थोडंसं तडजोड होणं शक्य आहे, कमी जास्त करून दिलं जाईल. तसेच मंडळी, प्लॉट चांगला आहे, सपाट शेतजमीन आहे आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जात आहे. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे. शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा नसेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला 15 ते 20 दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही मिळवून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. 30,000 रुपयामध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तसेच मंडळी, पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येणार असाल तर 5 ते 6 तासामध्ये या जागेवर तुम्ही पोहोचू शकता. तसेच कोल्हापूरपासून यायचं असेल तर तुम्हाला 2 ते 3 तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता या जागेपर्यंत आपल्या गाडीने. तर नक्कीच मंडळी, प्लॉट चांगला आहे, जागेला व्हिजिट द्या आणि ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. धन्यवाद.